कधी नाही ते काम केले, आयुष्याला ओझ आहे. बघा बघा, हा चाचा आपका बेटा देखो कैसे गाली दे रहा है.
तो गाली कैसे दे रहा है तू?
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार.
चला आपण आपल्या एका नवीन स्पॉटला आलेलो आहे. आता आपल्याला वर चढायचं इकडे. तर चला तर मग तिकडं आपल्याला मॅगी बनवायची.
पहिल्यांदा आले का? पहिली बारी. चिखल आहे, चिखल आहे. अगं, आलतो वाटतं, आलतो.
अरे अरे इरफान भाऊ, डोळे काय हेपल्ले तुझं सज्ञ आवटे.
Oh shit, camera.
अशा तऱ्हेने झाडा बिडत ना आम्ही चाललेलो आहे. ही आमचा बैल चाललाय पुढं. अरे बैला हो हो हो. आणि हा आमचा शिळी, शिळी बघा आमची कशी. चला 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 पटपट चला.
जंगल में अभी हम जाएंगे
मंगल करने के लिए. अशा तऱ्हेने आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला पोचलेलो आहे, जिथं आपल्याला मॅगी बनवायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरनं पाणी आलेलं आहे. साहिल, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटतंय, खूप गारे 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 हो गारे गारे.
खूप म्हणजे गारे काय. चला आता आपण मॅगी बनवायला सुरुवात करू. अशा तऱ्हेने आमचा स्पॉट. आणि भिकारा मी जेव्हा फोटो काढायला तेव्हा तो हा नालायक माणूस, जाऊ दे आता आपला माणूस म्हणून. तोपर्यंत तुम्ही व्ह्यू बघा. इकडे छोटसा धबधब्याचं पाणी मस्तपैकी. आणि इकडे बघा तुम्ही. अशा तऱ्हेने मॅगीचं नियोजन चाललेलं आहे. आणि हा गॅस, हे वाटाणे फुटाणे आणि आमची मॅगी राडा नाद करते बाय, यायलाच लागतंय. जोपर्यंत जेवण होतं तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. चला तर मग.
लेकिन एक सेकंड.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
हे आजचे आमचे सगळे शेफ, मेन शेफ आमचे राहुल गायकवाड भाऊ. आज काय खायला बिला जेवायला वगैरे कळेल का?
आज मसाला मॅगी आहे, पॉपकॉर्न आहे आणि काय भुट्टा.
चला आम्ही तोपर्यंत तयारी करतो, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा.
सुरी काढा अजून एक.
घुसव, घुसव त्या आतमध्ये घुसव. एकच आणली का?
काय चटणीकडे चटणी तू आणली ना?
अशा प्रकारे आमचा भुट्टा चाललेला आहे. इकडचा व्ह्यू आणि हे रील चाललंय या वागाड्यांचं.
मी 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 मी
भिकारी कुठली हड.
विषय असा आहे की आमचे दोन मित्र गायब झालेत. हो, दिसले दिसले.
ते बघ तिथे.
ते बघा. हे काय करताय? भाजी धुतायत. चला.
गाजर, वाटाणा, कोथिंबीर, मिरची आणली ना आम्ही भाज्या मॅगी करायला.
इधर लिख लूं, कहीं यूपीएससी के एग्जाम में ना आ जाए.
यायचं बावट. हॉटेल अचानक भयानक यायलाच लागतंय. चला तर मग तोपर्यंत पहिलं व्ह्यू बघा, व्ह्यू दाखव भाऊंला. हा ना दे का. हा हा चला इकडे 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 इकडे. हे असले भंगार काम करत ठेवलं. हा, हे बघा
गजब बेइज्जती है.
कोण ना दे काय. आता एक टाकलंय, त्यानंतर परत मॅगी दोन पाकिट आहेत. हे राडा बनवरा लवकर.
होईल होईल होईल.
इकडे इकडे या. दुसरा दाखवतो. कापकी लवकर लागा. झालं का नाही अजून? होत आहे का? हा चला इकडे इकडे या. कांदे बिंदे हे नात करता का? यायलाच लागतंय हॉटेल अचानक पाहिलं.
इथं झाकून ठेवलं एवढं भारी.
आत्ता आपण पॉपकॉर्न टाकलेलं. दादा पॉपकॉर्न दाखवता का तेवढे? हे बघा, उत्कृष्टपणे आमचे पॉपकॉर्न होत आहेत.
ए नाही.
आणि विषय असा झालेला आहे की तिकडनं वार येतोय, त्यामुळे आमचा गॅस विजतोय. त्यामुळे स्वतः आमचे अध्यक्ष
बस खालचे वर
माननीय कुणाल भाऊ माळी यांचं डोकं चालवलेलं आहे. 12वी नापास तरी ठीक आहे, चालतंय.
एकटा डिग्री पास झालो इथे, एकटा
हे हे आतलं हे मी पण झालोय भाऊ.
एकटा डिग्री पास झालो. होऊन जाईल.
हा, आमचे पॉपकॉर्न झालेले आहेत असा.
झालं का? 4-5
पण विषय असा आहे की तुम्ही बघू शकता समोर मरणाचा पाऊस येतोय. बघू काय होतोय. पण ऊन लय क्वालिटी पडलेले.
बस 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 बस.
आणि ही आमची जागा
अरे आहे ना. हा मला हे करून दे एक मिनिट.
आणि मित्र, अजून काय पाहिजे आम्हाला? हा तर भाऊ, तुम्हाला इथून कसं वाटतंय?
काय नाही, पहिल्यांदाच एवढी सगळी लोक एक साथ आले त्यामुळे.
बस झालं बस.
बस 10 नंबर हो गया.
पॉपकॉर्न दाखव, पॉपकॉर्न दाखव.
भावनेच्या भारत 2-4 पॉपकॉर्न कुणाल माळी स्वतः खातेत.
चांगले.
लाज ना लज्जा फुकटची मज्जा. संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री कुणाल भाऊ माळी. अशा ठिकाणी आपले पॉपकॉर्न झालेले कुरकुरीत बुरकुरीत सारसबाग सारखे. हे आता आम्ही खातो, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. समोर बघत असतं खूप पाऊस आलेला आहे समोर आणि त्यामुळे आमचं थोडा प्लॅन बिघडलाय. पण आज आम्ही मॅगी बनवल्याशिवाय घरी जाणारच नाहीये. आमचा इरपण भाऊ सारसबागला गाडीवर एका कामाला पावभाजीच्या पटपट कापून आता.
झाडं टाकू का दादा? जायचं खाली बाळासाहेब तिथं.
आता पाऊस आलेला आहे.
लय वार लागेल. कमी झाल्यावर परत पाऊस आलेला. चला, कमी झाले परत खाली.
आता आमचे एल लागायला सुरुवात झालेली आहे. बघू शकतो आम्ही समोर फुल जोरात पाऊस आलेला आहे आणि आमचे कार्यकर्ते वाकलेले आहेत वाचवायला सगळं, कारण की भिजलं तर परत आमचे लागतील. फुल जोरात पाऊस सुरू झाला आता.
2 हात 5 भर
नाही, आत थांबला पाहिजे देवाच्या कृपेने. आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला पाहिजे मॅगीचा. एवढाच राहिला तरी पण काम चालले. आंधी आहे, तुफान आहे, हम नहीं रुकने वाले. फेल केला होता, पण हम जीत गए.
फेल केला होता.
अशा रीतीने मॅगीचा प्लॅन चाललेला आहे.
मग टाका ना त्याच्यात सोबत येईल ते, एवढं नका एक काढत बसायचं वेळ नाही.
कधी आयुष्यात पोरांनी घरी कामं नाही केली, तिथं कामं करतात. आणि हे बुलटे गाजर खात, सॉरी माझ्या हातात पण आहे.
नको टाकू, दुखते ना.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
हे बुलटे गाजर खात आहेत.
सर्वात प्रथम कांदा टाकून घेतलेला आहे, त्यासोबत मिरच्या. इरफान हलवा लवकर.
हवावाले हवावाले.
नाही आणलंय तिने, घे त्याच्याकडून.
इधर रुमाल अंदर, रुमाल नाही देत इधर.
कुणाला दे ग. मस्तपैकी काम सुरू आहे.
पोरी कुठेही गेल्या तरी मेकअप सोडणार नाही.
अरे व्हॅसलीन आहे,
ते बघा, वॅसलीन लिप बाम घेऊन आले, म्हणजे सगळ्या गोष्टी घेऊन आलेली माणसे.
लिप बाम नाही, व्हॅसलीन आहे.
लाज नाही हिला. बघा इथं पोरं कष्ट करतायत आणि ही बघा काय करते, ब्युटी क्वीन.
स्टोल फाड ना थोडासा.
तू तुझ्या जिंदगी. आमची मॅगी चालली. हे असं थांबायचं कारण काय, कारण की समोर वारा येतोय, त्यामुळे आमचा गॅस हा विसतोय, त्यामुळे हे चाललेलं आहे. हा छत्री खर्च लेकरू नवीन मालिका सुरू होत आहे.
नवीन शोध, नवीन
बघा दाखव जुगाड बघा.
DIY DIY.
MIT कॉलेजमध्ये पहिली नापास होऊन गेली होती, त्यामुळे असा बाल परिणाम झालाय.
तो मेरे को भगवान उठा ले, इतना गंदा प्रोडक्ट है ये। इसके बाद मैं कुछ नहीं देखना चाहता लाइफ में।
आणि या ठिकाणी परत पाऊस आलेला आहे आणि परत आमची जय्यत तयारी चाललेली आहे वरण पकडायची. पण काही म्हणा, लोकेशन क्वालिटी आमची. रेनबो तुम्ही बघू शकता समोर.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
एका मॅगीसाठी किती जीवाची अत्यंत प्रयत्न चाललेले आहेत.
एक मॅगी बनवण्यासाठी
आणि याचं पूर्ण श्रेय जातं हे आमच्या भाऊ दादाला जातं, त्याच्यामुळे ही मॅगी होते.
बिग शेफ
आणि आमचे भाज्या कापणारे सारसबाग मधले कामावर नाही आलेले आमचे इरफान भाऊ आणि शेख अंडा राईस वाले यांना इथं बोलवलं.
अंडा राईस.
तुम्ही ह्या माणसासाठी लाईक तर करू शकता.
काय करू मी?
कापून टाक.
अजून कांदा कोथिंबीर काढतात, कोथिंबीर काढ पहिले.
टोमॅटो लगेच शिजून जातो.
कुछ पाने के लिए कुछ सहना पड़ता है मेरे दोस्त. अरे अरे
फिरविल चाकू दादा चढायला आपण.
दादा तर राहिलो. बघू शकता तुम्ही 6 वाजलेत आणि अजून आमची मॅगी रेडी होती. अशी थांबण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, समोरनं वारा येतोय, त्यामुळे ते गॅस आमचा विसतोय, त्यामुळे थांबलेत.
चला, ये क्या हुआ इसके साथ? 2 मिनिटात बनणारी मॅगी अर्धा तास झाला बनतीये. 2 तास व्हायला. लोक, आमची पोरं कशी थांबलेत बघा. हा तर काय विचारूच नका, हा पपलेलाच माणूस आहे. फिरव, कर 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 कर.
घर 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 घर.
ये गार
गार गार गार गार गार.
साला गिर घरदन घाट में था ये लगता है. कैसे घुमा रहा है, घुमा रहे, घर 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 घर.
गार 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 गार.
ये देखो कैसी असती.
ए, गरम है, गरम है, नाही गरम है.
या ठिकाणी मॅगी म्हणून आमटी झालेली आहे. चालतंय आता. हा घरना आणलेला गरम मसाला हे टाकते.
हा कोकणवरून मागवलाय.
कोकण
मालवण.
नाही, सिक्रेट मसाला.
गावचा आहे.
माझ्या गावचा आहे. धन्यवाद.
Special special.
मला तुम्ही एवढं मोठं बनवलं त्याबद्दल. ठीक आहे, पण आता काय
चायनीज आमटी.
हे कोकणाचा आहे मॅगी मसाला.
हा, आणि जर तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर इरफान भाऊनला सारसबागेत जाऊन भेटाच. ये रे.
लाकडे.
इरफान अंडा भुर्जी सेंटर.
हा. त्यांच्या गाडीचं नाव आहे फ्युलेक्स बुर्जीवाले, ही कंपनी आहे त्यांची.
स्माइल भुर्जी.
ओ my God. महत्वाची गोष्ट दरवेळेस आपण सांगतो आपल्या ब्लॉगमध्ये, ती म्हणजे ही की ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी कचरा करू नये. जर केला तर तो गुंडाळा बिंडाळा आणि स्वतः बॅगेत टाका आणि घरी जाऊन टाका. यांचं हसणं बघा. ऐकता ऐकता तुम्ही जवळ आहे, जवळ आहे. हो, हे बस झालं, साईड तर निघू शकता. मॅगी वाक्य 2 मिनिट में, पण हे खरं 2 मिनिट नाही, 2 तास टाकलं पाहिजे. आणि जर असे असतील तर 2 तास होणार नाही. आणि ही दादानी सांगितल्याप्रमाणे हे हो की सांगितलं, दम बिर्याणी आहे. दगड ठेवलाय.
मॅगी मॅरिनेशन आपण एक तास केलंय आणि आता एक तास ह्याला दम द्यायचा आहे.
दम द्यायचं.
एक तासानंतर तुम्हाला उघडून दाखवतो दम.
उघडून नको.
दादा, उघडून नको दाखवू. पाणी कमी पडा असं का वाटतं मला?
नाही पडत.
मी सांगत होतो, मगाशी सांगतो, टाका.
नाही रे, बरोबर. बरोबर.
तुम्हाला आटली भाजी खायची ना?
या जे ठेव, दाखवू, चल लगेच.
तर 2 तासाने आमची मॅगी झालेली आहे.
Photo, photo, photo.
2 मिनिटाची मॅगी.
आयफोन.
कुणाला माई मॅगी कशी झाली?
एक नंबर, एक.
हा, नादखुळा.
जुल्फे जरा समज.
दादा इकडं.
या ठिकाणी गरिबांना मॅगी कशी वाटत तसं वाटत चाललेलं आहे. भिकार का झालेली. ठीक आहे, 2 तासांनी आमची मॅगी झाली. मॅगी कशी झाली?
छान, खूप छान.
हॉटेल अचानक भयानक हा यायला.
यायलाच लागतं. क्वालिटी, क्वांटिटी बघता तुम्ही.
असं तरी ना आपलं खाऊन झालेलं आहे मस्तपैकी मॅगी, पोट बीट भरलेलं आहे. भाऊ, कसं वाटलं तुम्हाला आज या ठिकाणी येऊन?
एक नंबर प्लॅनिंग आवडलं आपल्याला.
हा, नाद करते काय, यायलाच लागतंय.
Like, subscribe.
Finally आजचा ब्लॉग आपल्याला संपलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.